नमस्कार शेतकरी मित्रांनो, बळीराजा यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण आतापर्यंत आलेल्या नाशिक जिल्ह्यातील प्रमुख बाजार समित्यांचे कांदा बाजार बघणार आहेत. तत्पूर्वी आपल्याला छोटीशी विनंती, जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. चला तर बघूया सविस्तर माहिती. प्रथम बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथे उन्हाळ कांद्याच्या वकाली 5000 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 300, जास्तीत जास्त 1680, सर्वसाधारण 1450. पुढील बाजार समिती चांदवड येथे उन्हाळ कांद्याच्या वकाली 3505 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 562, जास्तीत जास्त 1700, सर्वसाधारण 1450. पुढील बाजार समिती कळवण येथे उन्हाळ कांद्याच्या वकाली 6500 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 400, जास्तीत जास्त 1615, सर्वसाधारण 1101. पुढील बाजार समिती लासलगाव vincur येथे उन्हाळ कांद्याच्या वकाली 7500 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 700, जास्तीत जास्त 1680, सर्वसाधारण 1500. पुढील बाजार समिती लासलगाव येथे उन्हाळ कांद्याच्या वकाली 9416 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 700, जास्तीत जास्त 1651, सर्वसाधारण 1451. पुढील बाजार समिती सटाणा येथे लाल कांद्याच्या वकाली 6680 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 200, जास्तीत जास्त 1515, सर्वसाधारण 1325. पुढील बाजार समिती मनमाड येथे लाल कांद्याच्या वकाली 4000 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 407, जास्तीत जास्त 1600, सर्वसाधारण भाव मिळाला 1450. पुढील बाजार समिती चांदवड येथे लाल कांद्याच्या वकाली 1700 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 525, जास्तीत जास्त 1620, सर्वसाधारण 1400. पुढील बाजार समिती कळवण येथे लाल कांद्याच्या वकाली 2001 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 500, जास्तीत जास्त 1575, सर्वसाधारण 1150. पुढील बाजार समिती मालेगाव मुंगसे येथे लाल कांद्याच्या वकाली 10,000 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 600, जास्तीत जास्त 1606, सर्वसाधारण 1400. पुढील बाजार समिती लासलगाव vincur येथे लाल कांद्याच्या वकाली 3100 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 700, जास्तीत जास्त 1620, सर्वसाधारण 1500 रुपये. पुढील बाजार समिती लासलगाव येथे लाल कांद्याच्या वकाली 3304 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 600, जास्तीत जास्त 1752, सर्वसाधारण 1410. पुढील बाजार समिती येवला येथे लाल कांद्याच्या वकाली 11,000 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 300, जास्तीत जास्त 1590, सर्वसाधारण 1451. असे होते आतापर्यंत आलेले कांदा बाजार भाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान. धन्यवाद.